मला सांग, एवढे हानमार करून उद्या त्यांना अटकपूर्व जामीन देत असले तर उद्या ते आम्हाला परत मारतील आणि परत अटकपूर्व घेतील म्हणते काय मोठी गोष्ट नाही. आणि त्यांचा समाज जादा आहे गावात तिथे, आम्ही कसं काय जगायचं, तिथं राहायचं कसं आम्हाला पुढची
आमचंच घर आहे फक्त.
काय बोलताय SP?
SP साहेब म्हणले का तुमच्याकडे ना आम्ही चौकी लावतो, चौकी पण नाही लावली. माझी मिसेस आहे. रात्री तीन तीन वेळेस उठते, मला म्हणते कोणतरी बाहेर आले, तुम्ही उठा. झोपत सुद्धा नाही. आणि माझी बेकरीचा व्यवसाय आहे.
बरं, माझ्या आता सध्या मोठ्या मुलीवर हा प्रसंग आला. आमच्या घरी चार मुली आहेत. आम्ही काय करायचं?
एक तर आम्हाला कुठेतरी मळ्यात जाऊन राहावं लागेल, गावठाण सोडून जावं लागेल, एवढंच आमच्याकडे एक पर्याय उरला आहे.
कुठेतरी
त्याच्यापेक्षा
ह्या लोकांसाठी आम्ही आमचं घरदार सोडून जायचं का?
आता एवढं भीतीचं वातावरण झालंय ना, आता रात्र रात्र धंद्यावर सुद्धा हे मुलगा राहतो तिथं, त्याच्याबरोबर 10 वाजेपर्यंत बंद कर चल. काय भरोसा राहिले लोकांचा? आज मुलीवर एवढा वडीत नेऊन हे करून परत वरून एवढा मोठा दगड टाकून दिला याच्यावर. मी आता म्हणत होतो तुम्हाला दाखवायला आणि ते
आपल्याच पोरीला सोडून आम्हाला दगड मारून, आम्हाला हानमार करून सगळ्या त्यांना
ज्या मुलाला मारलं यांना मारलं, माझे मिस्टर आहेत, त्यांना त्यांच्या दोन तोंडात मारून छाती दगड मारला.
आता वडिलांचं वय किती 5 होतं आणि एवढं वडिलांना 65 वर्षाच्या माणसांनी मारून त्यांना उद्या अटकपूर्व होता असला तर आमचं हिंदू समाजामध्ये आम्ही तिथे गावात एकच आहे की आम्ही गप राहणे आणि कुठेतरी झोपडीत जाऊन लांब राहणे गावापासून, त्या गावठाणमध्ये. हा.
हॅलो, नमस्कार.
तिथे ह्या गोष्टीमुळे मागच्या गावात समाज जे वावर येतो आपल्या इकडं सगळे मळ्यांनी जाऊन राहिले, गावात समाजाचे.
नमस्कार. काय चूक आहे म्हणून काय तुम्ही मला पहिला फोन लावला काय? नाही, म्हणजे ह्या लोकांनी आता हे काय करायचं? हे सगळे घाबरलेले आहेत आणि तुम्ही त्याच्यावर पॉस्को पण लावत नाहीये. नाही, पण मग काय कारवाई बाकीच्या लोकांना कसं उचलणार तुम्ही? 5-5, 6-6 आरोपी आहेत. तुम्हाला एवढा वेळ लागत असेल का तिकडे? आणि ह्या लोकांनी जे भीतीचं वातावरण त्यांनी काय करावं? तुम्हाला नाही जमत असेल तर आम्ही ओळखतो त्या लोकांना. पोलीस असताना एवढ्या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगायला लागतायत तर मग गरज काय? मग हे लोकांचं संरक्षण करणार कोण? मग आपल्याला जबाबदारी तीच दिली आहे ना. जे आहे सांगितलंय, जे सांगायचं ते मला सगळं सांगितलंय यांनी. तुम्ही व्यवस्थित सगळं केलं असतं तर यांना उपोषणाला बसायला लागलंच नसतं. ते बोलले असते की नाही, पोलिसांनी आम्हाला व्यवस्थित पद्धतीने काळजी घेतली, आम्ही तिथे सुखरूप राहू शकतो, मोकळा श्वास घेऊ शकतो. आता हे सगळे लोक घाबरलेले आहेत आणि आजूबाजूला ते सगळेच राहतात ते लोक तिकडे. मग करायचं काय? निघून जावायचं हे लोक तिकडे? मग एक एक असे लोक मोहल्ले वाढवत जाणार, हिंदू कमी होत जाणार, यांना त्या लोकांना तेच पाहिजे.
मला अगर ते 5-6 जण अगर अटक झाले नाहीत, इथे ह्या लोकांना भीतीचं वातावरण संपलं नाही, तर मग मी त्या मोहल्ल्यामध्ये घुसणार. मग मला मग तुमची गरज नाही. मग मला काय करताय ते मला तुम्ही 24 तासामध्ये, जसं आता फोन केला ना स्वतःला वाचवण्यासाठी, तसं 24 तासामध्ये मला फोन करायचं आणि सांगायचं मी अशी अशी कारवाई केलेली आहे, मग मी पुढचं बघतो. नाहीतर मग मला DCM साहेबांशी बोलायला लागेल. थोडा आमच्यावर आम्हाला काय बोलायचं तर मी बोलतो, हा, मी लक्ष ठेवतो, चिंता करू नका.
हा.
हा, ठीक. तुम्ही आता विचार करा, बसायचं.
फक्त त्यांना साहेब अटक
मी बाकी पुढचं का जी काय कारवाई करायची आहे, जे काय त्यांच्यावर लक्ष ठेवायचंय, त्यालाही माहिती आहे की तो माझ्यावर इकडे तो 19-20 करू शकत नाही. मग तुम्हाला काय या गोष्टी संदर्भात जो निर्णय घ्यायचा तुम्ही निर्णय घ्या, पण मला मी तुमच्या बरोबर आहे, चिंता करू नका.
तुम्ही जर आमच्या संघ असतील ना साहेब, आम्ही उपोषण सोडतो, पण तुम्ही
तुमच्या भरोसे साहेब आम्हाला फक्त आम्हाला साहेब असं आहे की उद्या म्हणजे एवढी हनुमान करून भयानक जे अटकपूर्व होत असले तर मग समाजात असं मेसेज जाईल की आम्ही हा.
मी आहे ना, तुम्हाला काय चिंता आहे, आम्ही लोक आहोत ना. हे लक्षात घ्या, तुमच्या समोर बोललो की नाही, हा? मागून बोललो असं झालं की नाही?
नाही नाही नाही.
एवढं करून पण अगर त्या अधिकाऱ्यांनी काय, त्यालाही माहिती आहे आम्ही लोक पुढचं काय करू शकतो, हे त्यालाही स्वतःच्या विषयाचं माहिती आहे की नाही? पण आता तो पुढचं आहे, वरती फडणवीस साहेब पण बसले आहेत, ते स्वतः गृहमंत्री आहेत. आपण विश्वासाने पुढच्या गोष्टी करू ना. आम्ही लोक आलो नाही इथपर्यंत भेटायला, असं नाही ना काय मोकळं सोडलेलं आहे. हा, ठीक आहे.